हे कसलं पाणी आहे दादा? संडासचं पाणी का? हा, आणि हे असं तुमच्या पोरांना तुडवत जावं लागतं का? हे सांगून ऐकते नाही का? तुमची ठाकरवाडी कुठे आहे
आमची ठाकरवाडी इथून दोन एक किलोमीटर असेल.
आणि हाच रस्ता आहे का मेन तुम्हाला?
हा हा होच हेच रस्त्याने जावं लागतं. आमच्या शाळेतल्या मुलांना पण हाच रस्ता आहे, आम्हाला मोठ्या माणसांना पण हाच रस्ता आहे. आणि खूप चिखल असतो या ठिकाणी. एवढ्या भागात ना लय चिखल असतो पावसाळ्यात. एवढ्या चिखलातून त्या मुलांना जावं लागतं शाळेमध्ये.
तुमच्या वस्तीसाठी रस्ता खराब आहे, बाकीच्या वस्तीचा रस्ता कसा आहे?
बाकीच्यांना डांबरी झालेला आहे, इथं एवढ्या जागेत अशी असा रस्ता घाण आहे प्रत्येक ठिकाणी.
आणि वरती उकरडे पण आहेत, रस्त्याने शेण शेण आहे ते पण बाजूला करायला पाहिजे त्यांनी.
हा, घाण पण लय लय घाण टाकी टाकी रस्त्याला.
रस्त्यातून घाण टाकतात शेण, रेस्त रस्त्यात लय घाण राहते.
दरवेळेस माणसं जमले का म्हणतात आम्ही काढून देऊ, आम्ही काढून देऊ, आणि दरवेळेस असंच म्हणतात, माणसात म्हणतात काढून देऊ, आणि नंतर लगेच मग
हा ना, माणसं जमली का ते आडवी येतात. मग आम्हाला एवढे वर्ष आम्ही गुडघाल्या इतक्या गाळातून गेलो तरी पण रोड रोड करायला आली का लगेच ते आडवी येतात.
कोण येतं दाडू?
ते सुरेंद्रन ते त्यांची बराकी आहे बघा, रोड मध्येच बराकी आहे नकाशावर, तरी काढून देते नाही.
सुरेंद्र काय नाव आहे त्याचं त्यांचं?
सुरेंद्र उकिरडे.
आणि ते काय वाद घालतात का?
मग वाद घातले म्हणून रोड राहिलाय आजपर्यंत, नाहीतर केव्हा झाला असता. ते आता एक बोलत्यात आणि नंतर पाठीवर एक बोलत्यात. मला चांगला अनुभव आहे.
त्यांचा भाऊ इथं आहे, ते म्हणले आमचं अतिक्रमण आहे, आम्हाला मान्य आहे.
हा मान्य. मग आलं त्यांनी काढाय आल्यावर
मग काढाय काय झाले त्यांना?
वाडीतली पोरं आल्या मग एवढी का पण ते आडवी येतात
का आडवी येता? मग
त्यांना मान्य आहे ना?
मध्ये.
आडवी यायला यायचं नाही त्यांनी.
वर्ष झाला काढाय सांगितलंय, काढते कुठे नाही.
मग आज
हा वर्ष झाला काढाय सांगितलंय.
आज ते पोरांनी जर किती पोरं यालपटे घाले
बरं की
आमची पोरं किती वाडीतून येतात सारखी, परत ते मध्ये आडवी येतात.
त्यात. हा आज
ग्रामसभेला या तिथं थोडं मानणार जा निघून.
त्या त्याने डायरेक्ट आडवं यायचं तिथं रोडवर बांधायचे बरा की यांना जसा नकाशा आहे तसा तुम्ही रोड काढून द्या, तुम्ही बराची डायरेक्ट काढू शकता. हा
ऐकत नाही ते लोक.
ऐकते नाही म्हणूनच रोड राहिलाय.
एकटेच आहेत का ते सुरेंद्र उकिरडे?
दोघे भाऊ आहेत.
दोघे भाऊ आहेत. आज मोठा भाऊ इथं लपूनच राहिलाय वाटतं, आलाच नाही.
आज उगाच पब्लिक आज आज पब्लिक आहे म्हणून ते म्हणतात का तुमचं काय आहे ना ते काढून घ्या असं ते म्हणतात. आणि जर पोर आली ना ते आडवी येतात.
मला सांगा, आता इथं नेते पण आहेत, ते नेत्यांनी तुम्हाला इथं बोलवलंय का तुम्ही मनाने आले इथं?
हा आम्ही मनाने आलोय, आम्हाला गरज आहे ना रोडची म्हणून आम्ही आलो.
आम्हाला रस्त्याची गरज आहे ना, मग आम्ही येणारच नाही का?
आज आम्ही किती गाळागुळात आम्हाला दरवर्षी एवढं पोरं भिजत्यात पडत्यात घरी येत्यात.
पावसाळ्यात पोरांना शाळेत जायला लागतंय ते.
मग आता तुमचा बी रस्ता बंद आहे ना, तर कसं?
दोन्ही साईडने रस्ता झालेला आहे, वरही झालेला आहे, खाली झालेला आहे, मध्ये इथंच राहिलेला आहे.
फक्त इथंच राहिलाय.
का राहिलंय तुम्ही बघा ना, एवढंच का राहिलंय रस्त्याचं काम? एवढं रस्त्याचं काम, एवढंच का रस्त्याचं काम राहिलंय? बाकी पुढचा रस्ता झालेला आहे, तिकडचा रस्ता झालेला आहे, एवढाच रस्ता का झालाय?
ते मस्त ते काय आहे तुमचं तेवढं काढून द्या, पण ते काढाय आली का ते आडवी यायचं कारण नाही त्यांचं.
ते ना सगळे आले की ते हो हो म्हणतात आणि नंतर ते विरोध करतात कामाला आल्यावर लोक. असं का होतंय?
जेवढं नकाशा आहे ना तेवढंच काढून आम्ही मागवतो. आम्ही काय त्यांच्याकडे वाढाव मागती नाही.
मग तरी ते काढून देते नाही, म्हणजे किती आहेत. मग एवढे लोकांनी काढून दिलं, रोड झाला, त्यांच्या इथूनच कस काय रोड होत नाही? हा? त्यांची चूक असल्याशिवाय होत नाही का?
परत पावसाळ्यात टाकी तिथं मुरम पण टाकायचा, पाणी सोडायचं, परत गाड्या गुतणार पडणार, किती लहान लहान पोरं
ते तोंडावर
म्हणजे
पडतात, माणसं पण पडतात.
एक
मुद्दाम पाणी सोडतात का रस्त्यावर?
ते माहित नाही मुद्दाम सोडत, पण पाणी असतं. आता आता पावसाळ्यात तर नाहीये पाणी, कधी कधी रस्त्यावर पाणी असतं, इथं गाड्या
ते पाठीवर एक बोलत्यात आणि माणसाच्या तोंडावर एक बोलत्यात आणि पाठीवर एक करीत्यात.
बर ते ना घराचं घाणीचं पाणी वापरलेलं रस्त्यावर सोडितात ते एवढे खोटे लोक आहेत.
मग कांद कांदो सडक रस्त्यावर टाकीत्यात, मग ते सडक नाही का पोरांच्या कपड्यावर उडणार?
टाकी द्या सडक.
गाडी आल्यावर पोरं साईडला राहणार कुठं? रोड रोड केवढाच आहे बघा ना तुम्ही. हा केवढाच रोड आहे, इकडे गटार आहे. हा आणि ते शिवाय त्याने इकडूनही मुरुम टाकायचं आणि तिकडूनही मुरुम टाकायचं, आणि ते म्हणतं माझी हात, ते म्हणतं माझी ती हात.
नकाशा साठ फूट आहे चाळीस फूट भरल.
हा मग रोड कुठून आहे?
नुसते हदी आधीच करत आहेत.
वरती लावतोय मागं चालते खालती लावतोय मागं वरती रस्ता आहे कुठे?
नकाशावर आहे रोड, तोडच द्या ना तुम्ही.
बरं नुसतं आमच्यासाठीच नाही, आदिवासी लोकांसाठीच नाही, सगळं त्यांना पण याच रस्त्याने जावं लागतं. त्यांना तर मोठ्या मोठ्या गाड्या आहेत.
त्यांना पण या रस्त्याने जावं लागतं ना, त्यांच्या गाड्या आहेत, पोरं आहे
त्यांची शेती आहे. हा
मग आता त्यांचा बंद आणि तुमचा बंद.
त्यांची पण. हा, त्यांचा बंधन आणि आमचा बंद, मग काही पर्यायच नाही ना.
ते प्रत्येक वेळेस काही कामाला आले का विरोध करतात, प्रत्येक वेळेस काही काम करायला आले का विरोध करतात.
मग बघा बघा ते म्हणतात ते सुद्धा खरं आहे.
शेवटी लास्ट ऑप्शन हा
आम्ही नाही म्हणते का ते आम- आमची पोर आली का लगेच आडवी येतात, काढायची नाही असं दमदाटी देतात. हा दमदाटी द्यायची काय गरज नाही आहे. जो नकाशावर रोड आहे ना तिथून आम्हाला काढून पाहिजे ना, आणि आम्ही काढणार. कोण आडवं आलं तरी चालेल.
आता आता ती लोक इथे नाहीत ना?
कोण आहे ना, तो एक आहे ना भाऊ, मगाशी बोलत होता.
आहेत ना, त्यांचा भाऊ आहे ना, म्हणून ते गायब झालेत.
काय काय?
आज तुम्ही येणार आहेत ना सगळेजण, म्हणून ते गायब झालेत.
अच्छा,
हो, फक्त एकच भाऊ तेवढा राहिले, इथे नाही येते, गायब झाले.
आज येणार आहेत म्हणून ते घाबरल्यामुळे ते गायब झाले. इथं नाही, गायब झाले, ते पळून गेले.
आणि इतर वेळी असतात का?
हो, असतात, इतर वेळेस असतात.
हो, इतर वेळी आधी जेव्हा सगळे मोजणी करणार, सगळं करणार, तेव्हा हो हो करणार, आणि जेव्हा माल टाकणार, काम करायला येणार, तेव्हा ते विरोध करतात. मग हे खोटेपणा आहे हा.
दुट्ट दुटप्पी भूमिका घेतात असा तुमचा आरोप आहे.
हो हो.
हो हो, त्याच्यामुळे तर हे काम असं रखडलं गेलं.
मग त्यांचं म्हणणं आहे का तिकडं पण अतिक्रमण आहे, ते नाही काढत, माझंच का दिसतंय?
नाही, अतिक्रमण कशासाठी?
विरोध कोणी का नाही केला आतापर्यंत मग रस्ता करताना?
हा, अतिक्रमण मग सगळ्यांनी केलं असतं, रस्ता झालाच नसता ना तिथे.
तिकडं कोणी नाही विरोध केला, इकडंच का ते विरोध करतात ते?
त्या लोकांनी सुद्धा जर असा विचार केला असता तर.
पण आता तुम्ही कुठून जाणार? तुमचा बी रस्ता बंद झालाय ना.
आम्हाला गरज आता पायी पायी आपण जर सहन केलं तर आपल्याला कळतं.
हो, ज्या वेळेस आम्हाला रस्त्याची लिखी भेटेल ना त्या वेळेतच आम्ही ते खड्डे बुजून, तोपर्यंत आम्ही खड्डे बुजणार नाही.
मग ज्याची नुकसानी होत असेल तरी चालेल, त्याच्यात नुकसानी माझी सुद्धा होणार आहे.
हा तरी चालेल. म्हणजे कसं, जोपर्यंत रोड होत नाही आणि जोपर्यंत लिखी देती नाही तोपर्यंत आम्ही खड्डे बुजणार नाही, ही माझी विनंती आहे.
डायरेक्ट माल येऊन पडावा तेव्हाच रस्त्याचं काम चालू होईल, रस्ता तेव्हाच चालू होणार, तोपर्यंत रस्ता चालू होणार नाही.
आणि रस रस्त्याचे खड्डेच बुजणार नाही.
एखाद्याला जर लांबून दहा वेळा जरी जावं राऊंड मारायला लागलं ना तरी चालेल, त्याच्यात मी सुद्धा आहे, मला सुद्धा सहमत आहे, मी सुद्धा गेले कालपासून आम्ही.
हो, त्यांनी लेखी लिहून देणे आम्हाला रोड.
रे. आणि नाही.
मला बोल, हमारी मांग है.